नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण ग्रहण योग म्हणजेच रवी राहू, चंद्र राहू, रवी केतू, चंद्रकेतू या योगाविषयी बोलणार आहोत. कुंडलीमध्ये जर हा ग्रहण योग असेल तर त्याची काय लक्षणे, काय परिणाम जातकाला भोगावे लागतात व ह्या दोषावर काय उपाय करावेत याविषयी मी सविस्तर माहिती सांगणार आहे. मागील काही दिवसापासून आपण पत्रिकेतील विविध दोष व त्यावर उपाय ही मालिका सुरू केलेली आहे. त्यातलाच हा एक भाग आहे, तो म्हणजे ग्रहणयोग. हा कुंडलीमधील एक महत्त्वाचा असा अशुभ असा योग आहे की अशुभ असा दोष आहे. त्याच योगावर आता मी प्रकाश टाकणार आहे. सुरू करूया. ग्रहणयोग म्हणजे काय? राहू किंवा केतू हे ग्रह जेव्हा आकाशात रवी व चंद्र ह्या ग्रहांना ग्रासतात किंवा ग्रहण लावतात त्यावेळी हा ग्रहणयोग निर्माण होतो. जेव्हा सूर्यास राहू केतू ग्रासतात तेव्हा सूर्यग्रहण झाले असे म्हणतात, तर जेव्हा चंद्राला राहू केतू ग्रासतात तेव्हा चंद्रग्रहण झाले असे म्हणतात. ग्रहणयोगामध्ये राहू ग्रह फार महत्त्वाचा ठरतो. ग्रहणयोगामध्ये राहूचे ग्रहण हे अधिक प्रभावी समजले जाते, तेवढे केतूचे नाही, कारण राहू हा भयंकर पद्धतीने रविचंद्राला ग्रासतो. राहूच्या ग्रहणाचे परिणाम दीर्घकाळ राहतात, त्यामुळे आपण रवी राहू, चंद्र राहू या ग्रहणयोगाचा अभ्यास या प्रकरणात करणार आहोत. मी तुम्हाला प्रकर्षाने राहू हा प्रमुख ग्रह असल्यामुळे राहूचं ग्रहण फार महत्त्वाचं ठरलं जातं, त्यामुळे रवी राहू युतीची किंवा ग्रहणयोगाचे काय जातकाला परिणाम मिळतात ते सांगणार आहे. चंद्र राहू युतीची काय परिणाम मिळणार ते तुम्हाला मी विश्लेषणात्मक सांगणार आहे. त्याचबरोबर जाता जाता आपण रवी केतू, चंद्रकेतू या युतीची पण मी तुम्हाला फळं थोडक्यात सांगणार आहे. तर सुरू करूया आता आपण ग्रहणयोग. ग्रहणयोग हा कुंडलीतील एक अनिष्ट योग समजला जातो. विशेषतः आरोग्य, आयुष्य आणि मानसिक स्वास्थ्याच्या बाबतीत हा फार महत्त्वाचा ठरतो. ग्रहणयोग ज्या स्थानामध्ये होतो किंवा ज्या स्थानामध्ये असतो त्या स्थानासंबंधी न्यूनता येते किंवा वाईट फळे जातकाला मिळतात. तुमच्या कुंडलीमध्ये कुठल्याही स्थानामध्ये रवी राहू, चंद्र राहू, रवी केतू, चंद्रकेतू यापैकी कोणतंही कॉम्बिनेशन जरी असलं तर ते ज्या स्थानात आहेत त्या स्थानाची अशुभ फळं जातकाला देतात किंवा त्या स्थानाची पूर्ण फळे जातकाला मिळवून देत नाहीत. आता याचं कारण असं आहे की राहूने रविचंद्राला कट्टर शत्रू मानले असल्याने ज्यावेळी कुंडलीमध्ये रवी राहू किंवा चंद्र राहू अशी युती निर्माण होते त्यावेळी राहू हा हा राहू रविचंद्रा या आरोग्यदायी आणि आयुष्यदायी ग्रहांना आपले काम करून देत नाही. जातकाला प्रचंड शारीरिक मानसिक त्रास हा राहू देतो. म्हणजे आयुष्याचा आणि आरोग्याचा कारकच रवी आणि चंद्र आहे. ह्यांना जेव्हा राहू ग्रहण लावतो तेव्हा त्यांच्या कारकत्वातली फळे जातकाला लवकर मिळवून देत नाही राहू. राहूचं वय आहे बेचाळीस वर्ष. बेचाळीस वर्षापर्यंत या जातकाला कमी अधिक प्रमाणात त्रास राहतो, लक्षात घ्या.
विशेषतः रवी राहू किंवा चंद्र राहू ही युती जर कुंडलीमध्ये लग्न, षष्ठ, अष्टम, व्यय या स्थानामध्ये असेल तर खूप वाईट परिणाम जातकाला भोगायला लावते. विशेषतः या स्थानामध्ये जर ग्रहणयोग असेल म्हणजे लग्न लग्नस्थानामध्ये, प्रथम स्थानामध्ये, सहाव्या स्थानामध्ये, आठव्या स्थानामध्ये किंवा बाराव्या स्थानामध्ये जर ही ग्रहणयोग असेल रवी राहू किंवा चंद्रराहू युती, तर अशावेळी जातकाला गंडांतर येणं, अपमृत्यू होणं, जातक अल्पायू राहणं, जातकाला एखादा गंभीर आजार होणं, अपघात होणं किंवा जातकाला सतत संघर्ष, मनस्ताप, संकट येणं, मानसिक त्रास होणं इत्यादी संभवतं. ह्या बेसिक या या स्थानातले तुम्ही परिणाम बघितले. आता आपण मात्र इन डिटेलमध्ये सविस्तर या ग्रहणयोगाचे परिणाम पाहणार. सुरुवात आपण करणार आहे रवी राहू युती जर कुंडलीमध्ये असेल तर ह्या रवी राहू ग्रहणयोगामुळं काय फळे जातकाला मिळतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. या योगामध्ये वडिलांशी न पटणं किंवा पितृसौख्याची हानी होणं संभवतं. याचं कारण असं आहे की रवी हा वडिलांच्या सुखाचा आणि वडिलांचा कारक ग्रह आहे. राहू हा कट्टर शत्रू आहे रवीचा. हे दोघ ग्रह एकत्र येतील त्या वडिलांची एकतर पटत नाही किंवा वडिलांचं सौख्य कमी होण्याची शक्यता राहते. या योगामध्ये सामाजिक अपकीर्ती मिळण्याची शक्यता आहे. सरकारी कामामध्ये अधपतन होणं, अन्याय होणं किंवा सरकारी नोकरी न मिळणं इत्यादी संभवतं. या योगामध्ये किंवा या युतीमध्ये काहींना हृदयविकार, हार्ट अटॅक येणं इत्यादी संभवतं. कधी कधी ज्यांच्या कुंडलीमध्ये हा योग असतो त्यांच्या वडिलांना हा त्रास झालेला पाहायला मिळतो, हे लक्षात घ्या. या जातकांना सतत आरोग्याच्या तक्रार राहतात, ह्यांची रोग प्रतिकारशक्ती कमी राहते, यांना नेत्रविकार, उष्णतेचे विकार होणं संभवतं. हा ग्रहणयोग पूर्वकर्मीचे पाप दाखवतो. म्हणजे कुंडलीमध्ये जर हा ग्रहणयोग असेल तर ते आपण शापित कुंडली किंवा पूर्वीजन्मीचे पाप कर्म आहेत पत्रिकेत हे आपल्याला हे योग बघता क्षणी कळतं. त्यामुळे या योगामध्ये कुलक्षय किंवा वंश खंडन होण्याची शक्यता राहते. प्रत्येक गोष्टीमध्ये संघर्ष राहणं, अपयश येणं संभवतं. राजकारणी लोकांना राजकारणामध्ये म्हणावं तसं यश मिळत नाही किंवा त्यांच्या अन्याय होण्याची किंवा डावललं जाण्याची शक्यता राहते. मात्र रवी राहू युती जर स्थिर राशीमध्ये असेल, उदाहरणार्थ रवी राहू युती कुंडलीमध्ये दोन, पाच, आठ, अकरा या राशीमध्ये असेल, म्हणजे स्थिर राशीमध्ये असेल आणि ती केंद्रस्थानी जर असेल तर मात्र ह्या युतीमुळे व्यक्तीला मोठा अधिकार किंवा राजयोग प्राप्त होतो, शत्रूवर मात होते, राजकारणात किंवा खेळामध्ये, कोर्ट कचेरीमध्ये विजय मिळतो. ही या युतीची एक चांगली बाजू आहे. म्हणजे रवी राहू युती जर कोणत्या स्थानात आहे, कोणत्या राशीत आहे, स्थिर राशीमध्ये असेल, केंद्रामध्ये असेल ते नक्की बलवान होते, हे लक्षात घ्या. आता रवी राहू युतीप्रमाणे आता आपण चंद्र राहू ग्रहण योग असेल, चंद्र राहू युतीची काय परिणाम जातकाला मिळते ते आपण पाहणार आहोत. आता चंद्र म्हणजे आईचं कारक आहे, मनाचं कारक आहे, आयुष्याचं कारक आहे, आरोग्याचं कारक आहे. म्हणजे थोडक्यात या चार गोष्टीमध्ये हा राहू ग्रहण लावणार आहे. चार गोष्टीचे अशुभ फळ जातकाला प्रकर्षाने देणार आहे. आपण आता फळांचा विचार करू. चंद्र राहू ग्रहण योग कुंडलीमध्ये असेल तर अशावेळी मातेस अनिष्ट असतो, म्हणजे आपल्या आईला अनिष्ट असतो, कारण हा चंद्र हा आईचा कारक ग्रह आहे. या योगात आईला शारीरिक पीडा होणं, आईशी न पटणं किंवा मातृसौख्याची हानी होणं संभवतं. या युतीमध्ये आरोग्याच्या तक्रारी व्यक्तीला जास्त राहतात.
जातकाला विशेषतः नेत्रविकार, श्वसनाचे विकार, छातीचे विकार, कधीकधी मानसिक विकार, शारीरिक व्यंग, त्वचा विकार, कोड, त्वचेवर डाग येणं, मेंदूचे विकार होणं, मतिमंदता, भ्रमिष्टता किंवा उन्माद किंवा वेड लागणं इत्यादी आजार होण्याची शक्यता राहते. म्हणजे मानसिकदृष्ट्या ही युती फार वाईट आहे, कारण हा अमावस्या योग होतो, सॉरी ग्रहण योग होतो. हा योग असता कुंडली शापित राहते. थोडक्यात या योगात व्यक्तीला मानसिक शारीरिक त्रास जास्त होतो. सहा आठ बारामध्ये जर चंद्र राहू युती असेल तर जातकाला मोठे अपघात, मोठे आजार, अपमृत्यू इत्यादी अशुभ फळे प्रकर्षाने मिळतात. या योगात वैवाहिक सौख्याची हानी होणं, ग्रहसौख्याची हानी होणं संभवतं. मातृघराण्यामध्ये दोष राहतो. हाही या योगात या योगामध्ये व्यक्तीला रवी राहू युतीप्रमाणेच संघर्ष, अपयश, अनारोग्य आणि मानसिक अस्वास्थ्य राहतं. थोडक्यात ग्रहण योगामध्ये रवी राहू किंवा चंद्र राहू युतीची परिणाम किंवा फळे फारशी चांगली नाही, ते लक्षात घ्या, का तर राहूचं ग्रहण हे त्रासदायक असतं. यानंतर आपण आता थोडक्यामध्ये रवी केतू ग्रहण योग असेल तर काय होतं, केतूनी जर रवीला ग्रहण लावलं, केतूनी जर चंद्राला ग्रहण लावलं तर काय फळे मिळतील हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवात करूया आपण रवी केतू ग्रहण योगाचे परिणाम. ही युती जास्त अशुभ परिणामकारक असून या युतीमध्ये पितृसौख्याची हानी होणं, नोकरी व्यवसायामध्ये अपयश येणं, अर्धवट नोकरी, अधिकारापासून वंचित राहणं, अनारोग्य, कधीकधी अपमृत्यू इत्यादी पाहायला मिळतं. स्त्रियांच्या पत्रिकेमध्ये या योगामध्ये अनारोग्य व वैधव्य योग येणं संभवतं, हे लक्षात घ्या. म्हणजे हा योग स्त्रियांच्या पत्रिकेत पण चांगला नाही आहे. त्यानंतर चंद्रकेतू ग्रहण योग जर असेल तर चंद्रकेतू ग्रहण योग हा चंद्र राहू ग्रहण योगापेक्षा थोडा त्रासदायक आहे असं माझं मत आहे. ही युती अतिअशुभ समजली जाते. या युतीमध्ये तापट स्वभाव, परजातीय विवाह, विवाह न होणं, मातृसौख्याची हानी होणं, अनारोग्य, अपघात, अल्पायू राहणं इत्यादी संभवतं. म्हणजे ही युती आयुष्यासाठी आणि आरोग्यासाठी फार घातक असते, मातृसौख्यासाठीही घातक असते. विशेषतः या लोकांना छातीचे विकार, मेंदूचे विकार, कॅन्सर, मानसिक विकार, त्वचा विकार इत्यादी आजार होण्याची शक्यता राहते किंवा इत्यादी आजार झालेले पाहावास मिळतात. थोडक्यात ही युती आरोग्याच्या बाबतीत आणि मानसिक स्वास्थ्याच्या बाबतीत प्रचंड प्रतिकूल फळ देते. हे ग्रहण योग पत्रिकेमध्ये असू नये, कारण राहूनी रविचंद्राला शत्रू मानले आणि चंद्रानी रवीनी राहूला शत्रू मानले. अशा कट्टर शत्रूची युती जेव्हा असते त्या नक्कीच काही ना काहीतरी त्रासदायक घटना घडतात. ही युती ज्या स्थानामध्ये असेल त्या स्थानाची फळे जातकाला मिळत नाहीत किंवा फार विलंबाने फळे मिळतात किंवा पूर्ण फळे मिळत नाहीत, हा विचार करा. विशेषतः सहा बारामध्ये किंवा लग्नामध्ये युती वाईट असते. या युतीवर जर शुभग्रहांची दृष्टी असेल की ही युती असताना पत्रिकेत इतर ग्रहांचे ह्या युतीशी नवपंचम लाभयोग असतील, पत्रिकेचा दर्जा चांगला असेल, जातकाला दशा चांगली असेल तर नक्कीच या योगांना इतका वाईट परिणाम पाहायला मिळणार नाही. परंतु चंद्र राहू युती असताना किंवा रवी राहू युती असताना जर राहूची महादशा आली तर त्यामध्ये रवीच्या अंतर्दशा किंवा चंद्राच्या अंतर्दशा प्रचंड वाईट जाते, लक्षात घ्या. इथं राहूची दशा ह्या लोकांना लवकर येता कामा नये. आता इथपर्यंत मी तुम्हाला या ग्रहणयोगाविषयी माहिती दिली. आता आपण या ग्रहणयोग पत्रिकेत असेल तर उपाय काय करायचे, हा सगळ्यात मोठा प्रश्न माझ्या पत्रिकेत आहे. मग त्या पीडेतून किंवा त्रासातून मला मुक्त व्हायचं आहे, मला काय ते उपाय सांगा ना, तर ते उपाय पण सांगतो, ते उपाय जमतील तेवढे करा. ह्या लोकांनी उपाय करणं फार गरजेचं आहे, लक्षात घ्या. मी मगाशी म्हणल्याप्रमाणे ही शापित कुंडली होते किंवा मागच्या पूर्वजन्मीचं पापकर्म दाखवणारे, त्यामुळे कुलक्षय वंशक्षय करणारे, म्हणजे पितृदोषासारखंच काम करणारी युती आहे. तर माझं असं मत आहे की त्र्यंबकेश्वर नाशिक येथे जाऊन सुज्ञ पुरोहिताकडून नारायण नागबळी त्रिपिंडी हा विधी जर तुम्ही श्रद्धेने केला किंवा दरवर्षी जर तुम्ही त्रिपिंडी श्राद्ध केलं तर मला असं वाटतं की ह्या त्रासातून किंवा ह्या अशुभ परिणामातून तुम्ही बाहेर पडू शकता नक्कीच. त्यानंतर सुज्ञ पुरोहिताकडून किंवा ब्राह्मणाकडून तुम्ही जे पुरोहित आहेत, जे शांती करतात त्यांच्याकडनं रवी राहू, चंद्र राहू, रवी केतू, चंद्रकेतू जे तुमच्या पत्रिकेत कॉम्बिनेशन असेल त्या ग्रहणयोगाची विधिवत शांती करून घ्या. ही शांती केल्यानंतरही बराच फरक पडतो. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे श्री सूर्यस्तुतीचे पठण रोज करावे, निश्चित फायदा होतो. सूर्यस्तुती रोज म्हणा. त्यानंतर कालभैरव अष्टकाचे नित्य पठण करावे, याने ग्रहणदोष नष्ट होतो. रवी राहू ग्रहणयोग असताना रवीच्या मंत्राचा रोज एकशे आठ वेळा जप करा. सकाळी उठून सूर्याला अर्घ द्यावे. जमल्यास रोज सकाळी अकरा सूर्यनमस्कार करावेत. चंद्रराहू ग्रहणयोग जर असेल पत्रिकेमध्ये तर चंद्राच्या मंत्राचे रोज एकशे आठ वेळा पठण करावे. ओम नमः शिवाय हा मंत्र फार दिव्य आणि प्रभावी आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा रोज एक माळ जप करा. तसेच दर रविवारी कालभैरवाचं दर्शन घ्या, म्हणजे अपमृत्यू टळतो, तुमचं आरोग्यही चांगलं राहील. अशा योगामध्ये आरोग्य आणि मानसिक स्थिती खराब राहते. प्रॅक्टिकल उपाय जर करायचं म्हणलं तर ह्या लोकांनी नियमित व्यायाम करणं, चालणं असेल, सायकलिंग असेल, स्विमिंग असेल, नियमित व्यायाम करणं आणि प्रॉपर जर आहार घेतला, डाएट घेतला, त्यानंतर नियमित योगासनं, प्राणायाम, मेडिटेशन अशा गोष्टी केल्या तर नक्की त्यांचं आरोग्यही उत्तम राहील आणि त्यांची मानसिक स्थिती मुळात चांगली राहील. हे पण तुम्ही उपाय केले या लोकांनी तर नक्कीच फायदा होईल. मला वाटतं हा विषय अशुभ योग आहे, थोडं ऐकताना थोडं त्रास होतो, परंतु अशाच अशुभ योगावर बोलणं फार गरजेचं आहे. का तर याच्यावरचे उपाय जर तुम्ही केले की तुम्हाला जर जातकाला उपाय सांगता आले तर तुम्ही नक्कीच चांगलं मार्गदर्शक किंवा चांगले ज्योतिषी होऊ शकता. हाच उद्देशाने आम्ही हा व्हिडिओ केला आहे. मला असं वाटतं या विषय समजला असेल. एक निवेदन करतो, ज्यांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ आपले मित्र, नातेवाईक, आप्तेष्टांना शेअर करायला विसरू नका. त्यानंतर आपण अशाच एखाद्या पत्रिकेतील दोषावरती प्रकाश टाकणार आहे. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.